हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे तळोजा येथील श्री स्वामी समर्थ यांच्या मठात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पनवेलपासून साधारण चौदा ते पंधरा किलोमीटर अंतरावर Taloja M I D C एरियामध्ये योगीनगर धोंडली हे गाव आहे. या गावातच स्वामींचे हे मठ आहे. मठाची गुगल मॅप लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मठाजवळ वाहन पार्किंगसाठी खूप जागा आहे. गाडी पार्क करून आम्ही मठात जायला निघालो. इथे फुले, हार आणि मठात पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूंचे दुकान आहे. दुकानाच्या बाजूलाच इथे कोणती कोणती मंदिरे आहेत यांचा फलक लावला आहे. मठात जाण्यासाठी एका छोट्या नदीवर पूल बांधला आहे, तिथून जावे लागते. पुलावरून पुढे आलो की आपल्याला विस्तृत पसरलेल्या मठाचे दर्शन घडते. चारी बाजूला पसरलेली हिरवळ पाहून मन प्रसन्न होते आणि आपल्याला इथल्या शांततेची प्रचिती येते. मठात जाण्यासाठीच्या रस्त्यावर ह्या कमानी आहेत आणि त्यावर वेली सोडल्या आहेत, त्या खूप छान वाटतात. उजव्या बाजूला लहान मुलांना खेळण्यासाठी झोपाळा, घसरगुंडी वगैरे आहेत. थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला समोर श्री स्वामी समर्थ कुटी दिसते. आत गेल्यानंतर आपल्याला श्री स्वामींचे दर्शन घडते. एका झोपडीसारखी या वास्तूची रचना आहे. कुटीच्या शेजारीच गोशाला आहे. स्वामींचे दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो.
मठाच्या डाव्या बाजूला पारायण कट्टा आहे. गुरुवारी भक्त इथे पारायणाला बसतात. इथे एक ध्यान मंदिर आहे. ज्या भक्तांना ध्यान करायचं आहे त्यांच्यासाठी ही जागा आहे. पुढे गेल्यानंतर आपण कट्ट्यावर पोहोचतो. पारायण करण्यासाठी खूप जास्त प्रशस्त जागा आहे. मधोमध एक पिंपळाचे मोठे वृक्ष आहे. त्याला खूप छान सजवले होते. बाजूलाच एक मोठी विहीर आहे. नंतर आम्ही मठाच्या मध्यवर्ती भागात आलो. इथे एक मोठे सभागृह आहे. इथे मठातील धार्मिक कार्यक्रम व विधी केले जातात. बाजूलाच महाप्रसादाची तयारी चालू होती. गुरुवारी रात्री महाप्रसाद असतो. भाविकांच्या जेवणाची व्यवस्था सुद्धा इथेच या सभागृहात असते. समोरच खूप सुंदर अशी श्रीकृष्णाची मूर्ती आहे. सभागृहातून पुढे आलो की एक मोठे मंदिर दिसते. चला आत जाऊया. मंदिरात प्रवेश केल्यानंतर समोरच दोन हत्तींचे शिल्प आपले स्वागत करतात. जसे जसे पुढे जातो तसं तसं मंदिर भव्य आणि आकर्षक वाटत जाते. मंदिराचे शिल्पकाम खूपच सुंदर आहे. इथे सुद्धा कमालीची शांतता जाणवते. पुढे आल्यानंतर समोरच आपल्याला दर्शन घडते ते श्री दत्तगुरू आणि श्री नवनाथ यांचे. सर्व मूर्ती खूप रेखीव आहेत. पाहूनच मन प्रसन्न होते. श्री गुरुदेव दत्त. दत्त मंदिराच्या उजव्या बाजूला भगवान शंकराचे मंदिर आहे. ओम नमः शिवाय. तसेच दत्त मंदिराच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पांचे मंदिर आहे. बाप्पाकडे पाहिल्यानंतर नेहमीच प्रसन्न वाटते. गणपती बाप्पा मोरया. या मंदिराच्या बाहेर आलो की समोरच आणखी एक मंदिर आहे. तिथे हवनकुंड आहे. इथे होम हवन केले जातात. त्याच्याच पुढे भारतातील बारा ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृती साकारल्या आहेत. आपण प्रत्यक्षात सर्व ज्योतिर्लिंगाचे एकाच जागी दर्शन घेतो असं वाटतं.
या मंदिराच्या समोर मोठं पटांगण आहे. काही धार्मिक कार्यक्रम असले तर भाविकांना बसण्याची सोय होते. थोडं पुढे आल्यानंतर हा मठ आणि मंदिर परिसर ज्यांनी निर्माण केला ते परमपूज्य श्री यशवंत महाराज यांचे माता-पिता यांच्या चरणाचे दर्शन घडते. आमचा मठ आणि मंदिर परिसर फिरून झाला. आता घरी जाण्याची वेळ आली आणि यावेळी सुद्धा इथून जाण्याची इच्छा होत नव्हती. इथले निसर्ग सौंदर्य आणि इथली शांतता मन अगदी प्रसन्न करून जाते. नेहमीच्या धकाधकीच्या जीवनातून थोडा विरंगुळा हवा असेल तर इथे एकदा नक्की या. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.